पाटला काय म्हणजे पोलीस पुन्हा काय बोलले साहेब?
काय तुम्हाला घेऊन या म्हणले ते का उद्या सकाळी घेऊन या म्हणले.
होय, काय यायला पोरांना डोक्याला कुठानच करून ठेवलाय काय तर.
कुठान दोन दोन कुटाने केले ते, एक एक केले ते. फायनान्सवाल्याला मारल्यामुळं ती बी त्यांनी.
का त्या दिवशी सांगितलं होतं सरपंचाने मारले म्हणले, पण आम्हाला काय नेमकं कळलं नाही.
लय मारलं राव सरपंच त्या ह्याला, त्या अधिकाऱ्याला.
होय,
मी होतो मध्ये वाचच्या दगडावर पडलं पोरगं ते. सोडावा सोडवी केली तरी बी काय ऐकणार.
काय काय कळलं दुसरं बी कोण आता तुम्ही सांगितल्यावर.
तुला बी साधा मी सांगत होतो, 4-5 वेळा सांगितलं, तू बी काय मनावर धरीनात. आता कोणाला भोगायचं आलं हे? बरं बरं.
आमचीच तक्रार आहे, आमच्याच पोराची कशावरनं चूक आहे सांगा बरं. आणि ते साहेब कशाला आलते?
अगं तसं नाही, काय झालं माहिती आहे का, आपल्या पोरांना फायनान्सवाल्याला मारलं म्हणून मी आबाने आम्हाला सांगितलं होतं सरपंचाने. आणि पुन्हा ते कुठल्या पोरीचं पण काय केलं म्हण की त्यानं अजून काय ते एक डोक्याला तापच झाला, रात्रीपासून तर नाहीच पोरगं.
आपलं पोराचं पत्ताच नाही आहे,
मग तेच म्हणाल ना, मग आता त्यामुळं तू म्हणते, पण आता तुझं पण एका दृष्टीने बरोबर आहे, आपण तक्रार द्यायला पाहिजे होती, पण मला पण सुचलं नाही ना ते.
मग आता त्यांनी तर काय खोटी करते या केस त्याने त्या मुलीचे आईबाप.
अहो होय बरोबर आहे, पण आता
अहो तुम्हाला किती वेळा घरी सांगितलं, मळ्यात येऊन सांगितलं, तुम्हाला कळत ना तर आता मन बायकोला तुम्ही सांगितलं नाही काय आपलं पोरगं असं करतंय, पाटील आलता की सरपंच आला होता, त्याने आम्हाला सांगितलं अशी तक्रार दे, पोरगं करलंय बारा बारा, काय सांगितलं नाही तुम्ही काय बायकोला?
आपण बाहेर काय बायको जाऊन बघते का, ती जाणार रोज उठून रोजा रुटीन, आम्ही इकडे तुमच्या चाकरी साहेब पाटलाच्यात, ते कशाला.
अहो पण मॅडम तुमचं पण लक्ष आहे का नाही आई म्हणून किंवा वडील म्हणून, काय पोरगं आपलं काय करतंय काय नाही, पाटील सरपंच का सांगते ती येऊन? मी खरं आहे की खोटं आहे निदर्शन तुम्हाला काय करता आलं नाही काय?
आमच्याच पोराचं पत्ता नाही, कुठे गेला. त्या पोराला आमच्याच नवऱ्याने पोराला लाडाने येडं केलंय. 2 वर्ष झालं आमचं पोरगं बाहेर शिकायलंय, काय करतंय काय नाही, लक्ष नसतंय बापाचं.
आता पण मी तर काय वाईट करतो, ती रोज शाळेला जाते म्हणून सांगते की आता मग पुन्हा पण ओरडले असते ना मला, तू काय पोराशीला लोकांची किती मोहरं गेली, आपलं पोरगं शिकलंच नाही, मग त्यासाठी दिलं पाटलाकडून उचलून. आता मला काय माहीत आता मोहरं अशी कशी करते म्हणून.
अहो सगळं तुमचं खरं आहे, पण आता पाटलाच्या सरपंचाच्या डोक्याला ताप आहे. आपलं गाव तर
तुमच्या काय तुम्ही तक्रार करून बसाल म्हणा, आम्हाला निस्तारा जाई आता इथं.
अहो आम्ही कशा तक्रार केली त्या अधिकाऱ्यांना?
अवय पण निस्ताराचा आम्हाला, तुम्हाला काय, तुम्ही काय निस्तारणार आहो.
एक तर आपलं गाव 20 वर्ष झालं तंटामुक्त, आता ही केस तिथे गेली म्हणजे आपल्या गावाची काय राहिली का?
अगं आवाज राहील नाही सगळे खरं आहे, पण आता काय करावं काय कळना मला तरी नेमकं.
रातच्या दररोज त्या सरपंचाला फोन, सरपंचाचा पाटलाला फोन, पाटलाचा मला फोन.
नाही उद्या पण जावं लागते पोलीस स्टेशनला, हजर व्हावं.
उद्या यावं लागतं, हजर राहावं लागतं. आम्ही का तुम्हाला आज जाऊ देत नाही, पण यावं लागतं. हे आमच्या डोक्याला ताप झाला आता लय.
आमची पण तक्रार लिहून घ्या. ओ जावा तुम्ही पण, काय ते बघा, तक्रार द्या जावा.
देतो आता, काय द्यावंच लागेल त्या तुझं पण बरोबर आहे नियमानं, कारण आपलं
चालते, करा तुमचं बी.
जावा.
तर पोराची चूक कशी ठरवायची ना, आपण ठरवू शकत नाही तसं. डायरेक्ट जातो करतो का.
द्या तुमची बी काय तक्रार काय असेल ते काय जाऊ.
चालतं चालतं, जाऊ. हा चला या मग.
द्या तक्रार द्या तुम्ही.
येत.
देतो काय एक तोंडीचा कशाला व्यवहार करायचा ना, डायरेक्ट होऊ द्या काय.
नाही ना, द्या तुमची काय.
नाही कसं असेल तसं असेल, तुमचे कसं असं आमचं काम आहे, आम्ही केलं ती ते बघा तुमचं तुम्ही. चला यावं साधा मग.
या या या,
हा बघा मग तुम्हाला करायचं असेल तरी बी करा, आमचं काय म्हणणं नाही.
करता करता जा जा.
हॅलो, बोल की. हाय हाय, घरी बसलोय, झाडा सावलीखाली बाजार बसलोय. काय झालं? बरं बरं, ये. हाय तर बाजावर बसलोय निवांत, ये सावलीला. ये. आला, ये.
लगा लय मोठा मॅटर झालाय.
काय झालं नेमकं?
ते समाज गावले लागा लपडून काय मग काय त्याला आता मारायला चालली ती पोरं.
होय होय, काय झालंय पण नेमकं? कोण ते हां.
हां, त्या पोरीचा भाऊ ती मारायला चालली ती आता.
हां.
मग काय आपल्याला वाचवावं लागते त्याला.
ऐ, आपल्याला काय करायचं
याडा आपण त्याला एवढं लुटलं, आपल्याला वाचवावं लागतं त्यावेळेस.
आहे? मी तर येत नाही बघ, आपला काय संबंध आहे?
याडा नको, तसं करू नको, जाऊ.
मग आपण खामान मग खायचंच का?
याडा आहे त्याला आपण एवढं हे केलं म्हणजे वाचवावं लागतं रे त्याला.
नाही नाही बघ, मी तर येत नाही बघ.
हां जाऊ लागा मग आपण त्या मैत्रीला कलंक लागले नव्हतं.
नाही, मला जमत नाही बघ, जाऊ तुझी मला घरचे मारतील कुत्री आणि नाही बाबा, जा तुझे.
चल अरे लय मार खाईल ती. अरे मारतील रे त्याला, चल वाचू.
मारू दे नाही तर मारू दे, तुला काय करायचं?
अरे पण ते आपला मित्र आहे बाबा, चल जाऊ, तसं करू नको.
मग असू दे, काय करायचं आपल्याला?
हां चल चल, तसं करू नको, चल.
जा, तुला एवढी लय मित्राला वाचवायची हौस आहे, जा बाबा, मला घरचे मारतील ना घरी बाबा.
चल रे लागा चल, आपण दोघंच होतो रे, चल जाऊ.
ए मी तुझा हात जोडतो बा, मला काय ह्याच्यामध्ये घेऊन उठ बाबा, जा तुझी तू, मला काय घेऊन नको.
माझा एक ला तसं करू नको लागा, चल दाद्या. हां काय लागा लय अवघड होतं रे परत.
आणि मला घरनं फोन यायलाय, मला जाऊ दे आता.
काय लागा हे असलं करू नको लागा भाया तू. हा तुला याद असलं चल, नसलं बघ लागा तू मैत्रीला पाक कलंक लावलाय. हा असलं आपल्याला पटत नाही लाव तुझं. हा तू काय तर करत बसतो लागा. हा.
नाही, खोली छान आहे.
छान आहे बरं. काय प्रॉब्लेम तर येणार नाही ना?
नाही, प्रॉब्लेम कशाला येते, जरी आला तरी बघू पुढच्या पुढं.
तरी पण भीती वाटते.
नाही, बघू पुढच्या पुढे, कशाला प्रॉब्लेम येते.
इथले लोक काय म्हणले तर?
कशाला काय म्हणते, भाडेकरी म्हणून सांगा सरळ.
बर.
चल बघू बाहेर.
हा, बॅग ठेवून आले. छान आहे.
छान आहे वातावरण.
फक्त इथल्या लोकांचा काय प्रॉब्लेम नसावा.
नाही नाही, प्रॉब्लेम कशाला येते.
किती दिवस राहायचं तुम्ही इथे? घरी कळलं वगैरे तर?
बघू.
कोणी सांगितलं तर?
कोण कशाला सांगते, एवढ्या लांब आलो आपण.
नमस्कार मंडळी, आम्ही दररोज तुमच्यासमोर नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. समाजाला मार्गदर्शन व्हावं या हेतून आमचे व्हिडिओ असतात. आणि ही तरुण पिढी जशी कशी भटकत चालली आहे किंवा घरात कशा पद्धतीनं वागतात, कुटुंबात असं कोणाच्या तर घडू नये त्यासाठी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. आमचे व्हिडिओ कसे वाटतात आम्हाला कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आमच्या molache bol या चॅनलला सबस्क्राईब विसरू नका.
करा
धन्यवाद.